मकर राशी ऑगस्ट दोन हजार पंचवीस आर्थिक शिस्त, मनःशांती आणि जबाबदारीचं भान. मकर राशीच्या जातकांसाठी ऑगस्ट दोन हजार पंचवीस हा मास आहे शांततेचा, परंतु गंभीर विचार आणि आर्थिक शिस्त याची मागणी करणारा. उत्पन्न वाढेल, पण खर्चावरही नियंत्रण हवे. जुनी मालमत्ता, इन्व्हेस्टमेंट किंवा कोर्ट केसेससंबंधी काही निर्णय होऊ शकतो. घरगुती जबाबदाऱ्या वाढू शकतात, विशेषतः वृद्ध व्यक्तींशी निगडीत. प्रवासाचे योग आहेत, पण मानसिक थकवा जाणवू शकतो. नात्यांमध्ये थोडा गोंधळ संभवतो, स्पष्ट आणि प्रेमळ संवाद महत्त्वाचा ठरेल. ग्रह गोचर काय सांगतात? शुक्र अष्टम भावात, पैशांबाबत गुप्त स्रोत किंवा गुंतवणुकीचे योग. शनी दुसऱ्या भावात, आर्थिक शिस्त, बोलण्यावर नियंत्रण आवश्यक. मंगळ नवम भावात, प्रवास, धार्मिक कार्य किंवा उच्च शिक्षणात रुची. उपाय: ओम शनैश्चराय नमः जप करा. शनिवारी काळ्या वस्त्रातील अन्न गरजू लोकांना दान करा. ग्रहांचा प्रभाव ओळखा, तुमच्या वाटचालीस योग्य दिशा मिळवा. वैयक्तिक कुंडली विश्लेषण आणि उपायांसाठी त्वरित संपर्क करा. अनन्या astrology कॉस्मिक्समध्ये व्हॉट्सॲप करा खाली दिलेल्या नंबरवर. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. अनन्या astrology कॉस्मिक्स चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून पुढील भविष्यवाणी सर्वात आधी तुम्हाला मिळेल.